नमस्कार. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेमध्ये आता मिथुन जीवाजवळ आलेला असतो, तर जीवा आता ते हँडमोड जोडत असतो. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं, तो जोडत असतो, त्याच्या डोळ्यात पाणीसुद्धा असतं आणि जोडत असतो. तेव्हा मिथुन म्हणतात, काय चाललं आहे जीवा तुझं हे, मला काही समजतच नाही आहे. इथे तुला एवढी चांगली बायको दिलेली आहे नंदिनी, किती चांगली आहे बरं ती, बघ बरं तू तू काव्याच्या नादी का लागतो आहेस? तेव्हा आता जीवा म्हणतो की नाही, कारण काव्यसुद्धा माझं एक वर्ष आज मी प्रेम केलेलं आहे काव्यावर, मी तिलाही कसं काही सोडू सो सोडू शकतो. तेव्हा आता मिथुन म्हणतो, मग का तुला दोघीच हवे आहे का, दोघी बहिणी तुला सोबत हवे आहे का? तेव्हा आता जीवा म्हणतो, नाही तसं नाही मा काका, तू नंदिनीचं दुःख शो समजू शकतो, काव्याचं दुःख समजू शकतो, पण माझं काय? माझं तर मी आधी काव्यावर प्रेम केलेलं आहे आणि आता नंतर नंदिनीसुद्धा माझ्यावर प्रेम करते आहे. मला इकडे आड आणि तिकडे विहीर झालेला आहे, मी काय करू आता, मला काही सुचत नाही आहे. तेव्हा आता मिथुन काका म्हणतात, हे बघ तू काही काळजी वगैरे करू नको, नंदिनी तुझ्यासाठी खूप जीव लावते आणि आता मागचं गेलं ते सगळं विसरून जा आणि आता नव्याने संसार कर. नंदिनी तुझ्या आयुष्यामध्ये पूर्ण रंग भरून देईल. ऐक तू माझं, काव्याला आता शो सोडून दे आणि नंदिनीचा विचार कर आता. तेव्हा आता हे ऐकून आता जीवा नंदिनीचा विचार करत असतो, पण तरीसुद्धा न नंदिनी म्हणजे जीवाच्या डोक्यामध्ये काव्याचे विचार चालूच असतात. तर आता मिथुन काकाने आता सांगितल्यावर जीवा आता प्रकाश पाडेल का त्याच्या डोक्यामध्ये, नंदिनीवर आता तो काव्याला सोडून नंदिनीच्या प्रेमात पडेल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच तुम्हाला नवनवीन अपडेट येत राहतील.